बहीण भावातील पवित्र सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण मोठ्या उत्साहाने आपल्या भावाला राखी बांधते आणि रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ देखील आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो. पण दरवर्षी आपल्या बहिणीला काय गिफ्ट द्यावं असा प्रश्न प्रत्येक भावाला नेहमीच पडतो. तर रक्षाबंधनला बहिणीसाठी कोणती भेटवस्तू खरेदी करण्यासाठी पर्याय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. Number 1, makeup kit. सगळ्याच मुलींना, महिलांना मेकअप करायला खूप आवडतं. मेकअप केल्यानंतर महिलांचे सौंदर्य असतं ते अधिकच सुंदर आणि खुलून दिसतं. त्यामुळे तुम्ही यंदाच्या रक्षाबंधनला बहिणीला मेकअप किट भेट देऊ शकता. नंबर 2, कुर्ती सेट. रक्षाबंधनच्या दिवशी बहिणीला तुम्ही कुर्ता सेटही भेटवस्तू म्हणून देऊ शकता. प्रत्येक महिला किंवा मुलींना कुर्तीज घालायला खूप आवडतात, त्यामुळे बहिणींना गिफ्ट देण्यासाठी कुर्ती सेटही हा बेस्ट पर्याय आहे. नंबर 3, डिझायनर ड्रेस किंवा साडी. तुमचं बजेट चांगलं असेल तर तुम्ही डिझायनर ड्रेस किंवा साडीसुद्धा तुम्ही बहिणीला रक्षाबंधनसाठी गिफ्ट देण्याचा चांगला पर्याय आहे. त्यामुळे बहिणीच्या आवडीच्या रंगाचा डिझायनर ड्रेस किंवा डिझायनर साडी तुम्ही नक्कीच देऊ शकता. Number 4, hair dryer. अनेक मोठ्या ब्रँड्सचे हेअर ड्रायर सध्या बाजारात उपलब्ध आहेत किंवा तुम्ही ऑनलाईनही खरेदी करू शकता. तुम्ही तुमच्या बहिणीला रक्षाबंधनच्या गिफ्टसाठी हेअर ड्रायरसुद्धा देऊ शकता. Number 5, jewellery box. तुमची बहीण जर फॅशनेबल असेल, तिला वेगवेगळ्या प्रकारचे दागिने घालायला आवडत असतील तर तुम्ही तिला एक ज्वेलरी बॉक्स नक्कीच गिफ्ट करू शकता. Number 6, smart watch. आजकाल मोठ्या ब्रँडचे घड्याळ सहजपणे ऑफलाईन आणि ऑनलाईन बजेटमध्ये सुद्धा छान मिळतात. एकदा पूर्ण चार्ज केल्यानंतर हे स्मार्ट वॉच 7 दिवस वापरता येते. तर तुम्ही रक्षाबंधनला तुमच्या बहिणीसाठी स्मार्ट वॉच देखील खरेदी करून गिफ्ट देऊ शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.